Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
ajit pawar साहेब हे 2 तारखेला आपल्याकडे येणार आहेत. मी स्पष्ट बोलणार आहे आणि मीडियाच्या समोर बोलतोय हे मला जाणीव आहे. माझी तर समजत होते की जास्त कार्यकर्ते आले असते तर जास्त ते तुमच्या डोक्यात संभ्रम आहे तात्या, हा आपल्याला दूर करता आला. हा कार्यक्रम आला, हा पक्षाचा कार्यक्रम आहे आणि आज तरी आजच्या घटकेला तरी आपण त्या पक्षात आहोत. खासदारकीला काय झालं हे मी देवेंद्र फडणवीस साहेब, माजी खासदार आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे स्वतःला सर्वसर्वा मानणारे माणचे आमदार यांच्या समोर बसून त्यांना मी सांगितलं होतं की आम्हाला हे काम करता येणार नाही, त्याची कारणं ही खालील आहेत. वैयक्तिक मला माझ्या आईवडिलांच्याबद्दल बोललेलं सहन होणार नाही, मी राईट राजकारण सोडीन. ज्यांनी अशा प्रकारचे उद्गार काढले त्यांच्या स्टेजवर मी बसणार नाही हे जाहीर मी त्यांना सांगितलं. कारण मागे लपवून मागे राहून आपण कुठल्याही खासदारकीला काम केलेलं नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं सर्वश्रेष्ठ नेतृत्व आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी हे सांगून तिथनं उठलो. आणि खरं काय झालं त्याचा खोलवर मी विचार करणार नाही आहे आणि बोलणारही नाही. आणि घटना घडून गेलेली आहे, त्यांचा पराभव झालेला आहे. इतकं जर त्यांना खात्री होती आणि इतकं जर कामाचा माजी खासदार गवगवा करत होते की मी पाणी आणलं, देवघर आणलं, फलानं आणलं, तमुक आणलं, हे आणलं, ते आणलं, मोदीपेक्षा मीच जास्त पैसे खर्च केले, इथपर्यंत त्यांची मदत गेली होती. करमाळ्यात 41,000चा लीड पडला का? माढ्यात 51,000चा लीड पडला कसा? आज टिमकी वाजवत जे जे फिरतायत की 18,000चा लीड फलटणला मिळाला. जास्त मी बोलणार नाही कारण आपल्याला ते सिद्ध करता येणार नाही, पण शेवटच्या 2 दिवसात काय काय झालं हे गावातल्या प्रत्येकाला माहिती आहे. पिपाण्याची 6,000 मतं जर सोडली तर 18,000च्या लीडमधनं 6,000 गेले म्हणजे बापूसाहेब किती राहिले? 12,000.
12.
जास्त मतं किती घेतली? 6,000. आणि त्यासाठी पैसे किती खर्चले? काय मिळाले याला? एवढी जर कामं केली असती तर हे करायची वेळ आली असती का? पण म्हणजे त्याचं तर संपलं.
देवेंद्र फडणवीस साहेबांना मी हेही 4 वेळा जाऊन सांगितलं होतं की आपल्या नावाखाली या जिल्ह्याचं पोलीस प्रशासन, या जिल्ह्याचं रेव्हेन्यू प्रशासन हे आम्हाला साथ देत नाही, आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कार्यकर्त्याला कळत नाही, आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाही. ते मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं. मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे वगैरे वगैरे. पण तुमच्या मनात ज्या शंका आहेत हे आम्हाला न कळण्या इतपत 30 वर्षाचं राजकारण कळत नाही असं काही नाही येतात. रोज होणारा त्रास हे संपलं की पहिले आता 10 तरी केसेस पोलीसचे असतील. आता मी घरी गेलो हे सुरूच आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे. अजितदादांना परवा आपल्यातले काही फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता की दादा आम्ही काय करायचं हे आम्हाला निश्चित सांगा. ज्यांना जायचं आहे त्यांनी गेले तर आमची हरकत नाही ना, त्यांना पदं द्यायचं काय कारण? पदं द्यायचं कारण काय? भारतीय जनता पार्टीचा कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडं राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन त्या इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त आहे, बोलवतच नसेल, उलट कमीची इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं? ते मी आत्ता आपली भावना आहे ती त्यांच्या कानावर घालणार. माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा की आत्ता काढायचं का दादाची वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरवू. दादांनी पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे. महिलांचा कार्यक्रम हा त्यांनी केलेला नाही आहे. दादांनी मला सांगितलं होतं की तुम्ही ramraje काळजी करू नका, जे काही वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातनं बदलून घेऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे वगैरे वगैरे. तो कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आपल्याला आपल्या अडचणी महत्त्वाच्या आहेत. इथं डायरेक्ट काल रात्री 10 वाजता मला कळलं आहे की माजी खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून 2 दिवसापूर्वी आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिला यादीत येणार हे सांगून गेलेले. मग आपण युतीत राहायचं का नाही ते कोण ठरवणार हो? हे देवेंद्र फडणवीसच्या वर गेलेत का? का भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ही वेगळी आहे, विदर्भातली वेगळी आहे, देवेंद्राची वेगळी आहे, असं काही आहे का? त्या सगळ्याचा उहापोह मी दादांना सांगणार आहे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपले, ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय आहेत? महिला, लाडकी बहीण, कामगार, तिथं आपल्याला कमीच बोलता येईल. आणि फक्त कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्हाला एक अर्धा तास पाऊण तास द्या, तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल. असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या, नाहीतर आमची लोकं येतील की नाही हे आम्हाला सांगता येत नाही.
आणि एवढं स्पष्ट झाल्यावर जर ते म्हणाले की नाही तुम्ही आम्ही वेगळा वेळ देतो, आपल्याला काय कार्यक्रम करू. तर शेवटी काय करायचं आणि काय नाही ते आपल्या हातात राहिलेलं नाही शरदराव. ते भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाने त्यांचे कार्यकर्ते सांभाळायचं काम आलेलं आहे, प्रशासनाला सांगायचं काम आलं आहे. त्याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे, आपल्याला काहीच कारण नाही. आता प्रश्न तुम्ही जो उभा केला की 3 महिन्यापूर्वी आपण tutari सांगितली, हे तुम्ही मी नाही काही सांगितलं नाही. सांगितलं का?
फक्त सांगितलं, उभा राहा, तुला पाडतोच.
बस एवढंच सांगितलं. आपली काय भारतीय जनता पार्टीबरोबर भांडणं आहेत का? आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का? आपण कुठं गाया कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का? आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. ते बरोबर आहे का? तर तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपून टाकू. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला आपल्याला tutari वाजवायला किती वेळ लागेल? तर अजून काय बोलायचं राहिलंय का?
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.